हाय, हॅलो, नमस्कार. तर आहे ना, आज आम्ही <laughs> बसलोय. तर काय झालं नाही का, मम्मी सायकल चालवत होती तर ज्ञानू पडलेली. तर आता थोडंसं दुःख एवढं बरं झालं ना, दुःख बरं झालं. आणि आता ज्ञानू खाली खेळायला गेलती आणि ती <laughs> त्याच पायावर तिला परत लागलंय. आता ती खूप रडतीये.
पहिला पाय बरा झाला की दुसरा पाय लगेच मोडून आली. आता काय करायचं या पोरीला? येडी आहे. किती रडते बघा.
दाखवू का तुम्हाला पण? तर आता तुम्हाला तिचा आवाज येत असेल असं रडण्याचा वगैरे. ते बघा, खूप रडतीये कारण तिला खूप लागले. असं रक्ताच्या धारा पडत होत्या तिच्या आत्ता लागलेल्या नाही का, खूप रक्त पण.
प्रत्येक वेळी खेळायला गेले की तिचे तेच उद्योग असतात. गेलं की पडती, कुठं काही धडपडती.
आणि प्रत्येक वेळी खेळायला गेली की तीच पडती, तिच्या मैत्रिणी वगैरे कोणच नाही पडत.
सगळे मुलं चांगले खेळतात आणि हीच आमची ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरीला
रडायचा आवाज येतोय ना तुम्हाला? आता खूप रडती तिला. तर आता परत आता तिला दवाखान्यात न्यायचं.
मच्छर चावू नको.
पहिलं जे लागलेलं ना ते सायकलीवरनं पडलेली.
बंद करून इकडं आला का?
तर सायकलीवरनं पडल्यावर मग तिला दवाखान्यात नेलं नाही का. मग ते डॉक्टर वगैरे म्हणलेले की इंजेक्शन वगैरे द्यायचं, पण ते नाही म्हणले, म्हणजे थोडं बरं झालं म्हणून. पण आता ती परत पडली, आता खूप रक्त पण आलं ना. आणि ज्या जागेवरती पहिले पडलेली ना सायकलीवरनं, त्याच जागेवरती परत पडली. <laughs> तर मग आता ती
हा, आणते ना.
आता खूप रडती, तिला आता झोपवलंय पण रडतीये ती.
हा, काय आणू? काय आणू?
तर पुढच्या व्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला पुढच्या
थंड पाणी आणू ज्ञानेश्वरी? पाण्याची बॉटल आण थंड.
एक मिनिट हा, पुढच्या व्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला तिचा पाय वगैरे दाखवणार आहे. पुढच्या व्लॉगमध्ये आम्ही तिला दाखवणार आहे. तर नक्की तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बाय.